नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होणार लवकरच सुधारणा. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक एक क्विंटल, कमीत कमी दर बावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर बावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक दोनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दहा, सरसंद्र चार हजार आठशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, या ठिकाणी आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सरसंद्र सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक दोनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सर्वतंत्र सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक सातशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सर्वसंद्र सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे बेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, या ठिकाणी आवक तेरा हजार सहाशे एकवीस क्विंटलची मित्रांनो आवक, कमीत कमी दर चार हजार छप्पन रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.